Audio Jungle. Audio Jungle.
पोलिसांची सर्वात मोठी कारवाई. वाशी तालुक्यातील तेरखेडा येथील लक्ष्मी पारधी पिढी येथे कॉम्बिंग ऑपरेशन. अनेक गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारांना अटक.
अ, जिल्ह्यामध्ये काही रॉबरी डकॉयटीचं प्रकरण हायवेमध्ये अ, दोन तीन महिन्यामध्ये वाढ झाले होतं. तसेच येरमाळ्यामध्ये जे गुटखा गाडीवरती अ, लूट चालू होतं तेव्हा आमचं का- अधिकारी असतील आणि कर्मचारी गे- गेले आणि त्याच्यावरती गुन्हा पण दाखल झालेले आहे. अ, ते अनुषंगाने आम्ही सगळं स्टडी केले की हे अ, कोणतं क्रिमिनल्स आहे, कोण करतायत आणि नंतर आम्ही काल रात्री शनिवारी रात्री आणि स स- संडेचं सकाळी पहाटे अ, सगळं ऑपरेशन करून लक्ष्मी पारधी पिढी आणि बाकी इतर पारधी पिढीमध्ये आम्ही ऑपरेशन केल्यानंतर आम्हाला सहा आरोपी टोटल भेटलेले प्लस दोन जुवेनाईल असं आठ आरोपी आम्हाला समोर आले आहे. याच्या इंट्रोगेशनमध्ये हे समजून आले की अ, ते अ, काय गाडीनं टार्गेट करून अ, लूट करत होते. खास करून अ, ह्यांचं टू व्हीलर्समध्ये येतात आणि ते जोन जुविनाईल्स पहिले मुव्हिंग व्हेकल असतील, ट्रॅव्हल गाडी असतील या दुसरं अ, काही गुड्स गाडी असतील त्यांच्यावरती चढतात आणि अ, ते चढल्यानंतर अ, त्यांचं बॅग असतील या काही लूट करायचं आहे अ, ते अ, खाली उतरतात आणि नंतर अ, हे स्वतः जीन्स पॅन्ट घालून तीन तीन चार चार जीन्स पॅन्ट घालून ते परत रोडवरती उतरतात असं इंट्रोगेशनमध्ये समोर आले आहे. अ, हे अ, सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की आम्ही क्रिमिनल रिहॅबिलिटेशन पहाट प्रोग्राम पूर्ण जिल्हाभर सुरू केलेले आहे. याच्यामध्ये बरेचसे अ, लोक आमच्या समोर येतात. आमचं प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आणि प्रत्येक पारधी पिढीमध्ये पण हे कार्यक्रम चालू आहे. फक्त पारधीसाठीच नाही, बाकी सगळे इतर समाजासाठी पण हे प्रोग्राम चालू आहे. अ, बरेचसे याच्यामध्ये येत नाही ते आमचं कधी अ, पिढीला गेले तरी या त्यांचं गावामध्ये गेले तर ते आमच्या समोर येत नाही. अ, हे अ, फक्त काउन्सिलिंगला पण येत नाही या अ, हे प्रोग्रामचा पण काही फायदा घेतला नाही असं काही क्रिमिनल आहे. आम्ही स्पष्ट सांगायचं आहे की अ, हे क्रिमिनलला आम्ही आयडेंटिफाय करून ह्यांच्यावरती अ, कडक कारवाई करणार आहे. आता तीनशे पंच्याण्णव असं गुन्हे दाखल आहे, यांच्यावरती नक्की आम्ही तडीपार वगैरे करणार. अ, काही इतर सेक्शन्स यांचं स्व अ, गुन्हे ओपन होत असलं तर अ, ह्यांना हद्दपार प्लस एम पी डी पण कारवाई आम्ही नक्की करणार आहे.
आहे. आतापर्यंत आम्हाला अधिकारीचा कोणाचा असं सहभाग दिसून आलं नाही आहे. काही कर्मचारीचं नाव ते घेतात, ते सगळं एन्क्वायरी चालू आहे. आम्हाला ठोस पुरावा कर्मचारी अ, ह्यांच्यासोबत संपर्कमध्ये होते या ह्यांचं खास करून रोल होता या ते स्वतः अ, ते स्पॉटला होते असं कोणते आतापर्यंत एन्क्वायरीमध्ये आले नाही आहे. बट एन्क्वायरीमध्ये नक्की अ, काही असं प्रूफ आलं तर आम्ही त्यांच्यावरती पण आम्ही कारवाई ॲक्शन घेणार आहे.
सर, ते तुळजापूर येथील अ,
लक्ष्मी पारधी येथील कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान तगडा फौजफाटा घेऊन हे सर्व सराईत गुन्हेगार जे या चित्रणामध्ये दिसत आहेत, त्यांना पकडण्यात यश आले. हे लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।